पुण्यातील गर्भवती तनिषा भिसे यांच्या मृत्यूनंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालय वादाच्या भोवऱ्यात सापडलं असून उपचारापूर्वी 10 लाख रुपयांची अनामत मागितल्याचा आरोप आता मोठ्या राजकीय आगीत रूपांतरित झाला असून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी थेट मंगेशकर कुटुंबावर माणुसकी नसल्याचा आरोप करत हे कुटुंब माणुसकीला कलंक असल्याचे म्हटले आहे. तनिषा भिसे या गर्भवती महिलेला वेळेवर उपचार मिळाले नाहीत असा आरोप भिसे कुटुंबियांनी केला असून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने 10 लाख रुपयांची अनामत रक्कम आधी भरण्यास सांगितल्याने उपचारात उशीर झाला आणि तनिषाचा मृत्यू झाला असा गंभीर आरोप सध्या करण्यात आला आहे. या घटनेनंतर राजकीय पक्ष, नागरिक संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी रुग्णालयावर जोरदार टीका केली असून चौकशी अहवालानुसार रुग्णालयाने गरीब रुग्णांसाठीच्या 30 कोटी रुपयांच्या निधीचा वापर केला नसल्याचे उघड झाले आहे. यावरून विजय वडेट्टीवार यांनी मंगेशकर कुटुंबांवर सडकून टीका केली आहे. ते म्हणाले, ही लुटारूंची टोळी आहे. गाणं चांगलं गायलं म्हणून त्यांना देवत्व देणं योग्य नाही. सेवा करताना माणुसकी दाखवायची असते. ही मंडळी गरिबांना लुटतात आणि चॅरिटीच्या नावाखाली दुकान चालवतात. वडेट्टीवारांनी हा संपूर्ण प्रकार माणुसकीला काळीमा फासणारा म्हटला आहे आणि सरकारने या प्रकरणी कडक कारवाई करण्याची मागणीही त्यांनी यावेळी केली आहे. रुग्णालयाकडून यावर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया अद्याप मिळालेली नाही, पण या प्रकरणाने एक गंभीर सामाजिक प्रश्न उभा केला आहे. आरोग्य सेवा ही हक्काची सेवा की श्रीमंतांची मक्तेदारी? हा वाद आता केवळ वैद्यकीय नाही, तर राजकीय आणि नैतिकतेच्या पातळीवर पोहोचला आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेचे रिपोर्ट.
म्हणजे त्याला चिंता लागली की माझं आता हातात आलेलं पीक सगळं चाललेलं आहे आणि सरकार साधे पंचनामे करायला सुद्धा तयार नाही. तर या सरकारला शेतकऱ्याप्रती काही देणं घेणंच नाही, अशी परिस्थिती आता राज्यामध्ये आहे.
मंगेशकर कुटुंबाचं योगदान जगाला माहीत आहे. कोणी काय बोलतो याकडे लक्ष देण्याची गरज नाही. तुम्हाला बोलतो.
नाही नाही, योगदान काही नाही आहे त्यांचा. पुन्हा मी माझ्या गोष्टीवर ठाम आहे. काही योगदान नाही. गाणं म्हणण्यापलीकडे काही योगदान नाही. त्यांनी ऑटोग्राफचे पैसे घ्यावे सहीसाठी, त्यांच्याकडून काय योगदानांची हे करायचे? कुठला योगदान दिलाय त्यांनी? गाणं म्हटलं म्हणजे योगदान नव्हे. आणि लोकांची सेवा कुठे असेल तर ते योगदान होईल. मला माहित नाही, मी तर नाही ऐकलं कुठलं योगदान माझ्या 25-30 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये. त्यामुळे या कुटुंबाप्रती काही प्रेम आस्था असण्याचं काही कारण नाही.